सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
फर्टिलिटीसाठी आयुर्वेद, तंत्रज्ञान, सामग्री आणि समुदाय यांचे अनोखे मिश्रण असलेली भारतामधील पहिली आयुर्वेदिक फर्टिलिटी कंपनी गायनोवेदा यांनी पुण्यामध्ये दुसरे फर्टिलिटी क्लिनिक सुरू केलं आहे. 10 लाख जोडप्यांचे पालकत्वाचं स्वप्न पूर्ण करण्यात मदत करून त्यांच्या जीवनावरती प्रभाव टाकण्याचा कंपनीचा मानस आहे. अनेक जोडप्यांना पालकत्व प्रदान करण्याचे त्यांचं ध्येय पूर्ण करण्याच्या दृष्टीनं हे पुण्यामधील क्लिनिक एक महत्त्वाचं पाऊल आहे. गायनोवेदा एक अग्रगण्य प्रजनन समाधान प्रदाता आहे, जो आयुर्वेदासह नैसर्गिक गर्भधारणा सक्षम करतो. हे जोडप्यांची सुरक्षितता, परिणामकारकता आणि सर्वांगीण कल्याण यावरती लक्ष केंद्रित करते. त्याचे उपचार 100% नैसर्गिक आहेत. प्रजनन आरोग्यासाठी एक नैसर्गिक वैदिक औषध देण्याचं कार्य गायनोवेदा करत आहे. हा सुरक्षित, गैर आक्रमक पर्याय व्यक्तींना त्यांच्या आरोग्याशी तडजोड न करता प्रभावी उपचार घेण्यास सक्षम बनवतो. त्यामुळे प्रजनन उद्योगामध्ये गायनोवेदा हा एक मौल्यवान पर्याय बनतोय.
ये पर्पस था कि सबको गाइनोवेदा जो हमारी ब्रांड है उसकी पूरी तरह से इंफॉर्मेशन मिले, क्योंकि हम at Gynoveda we are India's first Ayurveda fertility clinic और इस तरह की क्लिनिक आज तक कभी भी इसके पहले भारत में पाई नहीं गई है. आयुर्वेदा जो हमारा 5000 साल पुराना वैदिक मेडिसिन सिस्टम है, उसकी जो पावर है उसको यूज़ करके हम जो कपल्स इनफर्टिलिटी से और वो डिफ़िकल्टी से गुजर रहे हैं उनको हम पेरेंट्स बनने की खुशी देते हैं. आज आप देखेंगे हमारे पीछे जो नंबर यहाँ पर हमने लिखा है, 11,000 से भी ज़्यादा ब्यूटीफुल एंड प्रेशियस गाइनोवेदा बेबीज. ये जो टर्म है गाइनोवेदा बेबीज, ये हमें उन कपल से मिली है जिनको बताया गया था कि वो शायद कभी भी अपने ज़िंदगी में पेरेंट्स नहीं बनेंगे. सो आयुर्वेदा और टेक्नोलॉजी और कम्युनिटी, ये तीनों चीज़ों को जोड़ के हम भारत का पहला आयुर्वेदा फर्टिलिटी क्लिनिक ला रहे हैं. आज हम जहाँ आपसे बात कर रहे हैं वो हमारा क्लिनिक पुणे में विमान नगर में जहाँ पर है, हम वहाँ पे आपसे बात कर रहे हैं. हमारा महाराष्ट्र में अभी स्ट्रॉन्ग प्रेजेंस होने वाला है. Mumbai we already have a clinic जो पिछले 8 महीने से सॉलिड रिस्पॉन्स मिला है.
तरह तरह के स्टोरीज बाहर आ रहे हैं. जो लोग आ रहे हैं, कोई नागपुर से 17 घंटे की डिस्टेंस ट्रैवल करके हमारे क्लिनिक में आ रहे हैं, कोई दापोली 6 घंटे की डिस्टेंस, कई कंज्यूमर्स हमारे कोलकाता से second day of the clinic launch आए हैं. तो हम चाहते हैं कि जब आयुर्वेद ये कपल्स को वो ड्रीम दे सकता है पेरेंट्स बनने का, तो हमारे ब्रांड के द्वारा वो जहाँ पर भी रहे, महाराष्ट्र में और पूरे भारत में, उनको ये फैसिलिटी और ये सोल्यूशंस हम ज़रूर देना चाहिए. तो प्राइस अगर आप जो आज मिल रहा है फर्टिलिटी ट्रीटमेंट, IUI, IVF, वो देखेंगे, वो anywhere on an average 3 lakhs से लेके 5 लैक्स के रेंज में जाता है. उसके कंपैरिजन में गायनोवेदा का जो ट्रीटमेंट है हमारा, कम से कम 6 टू 9 मंथ्स जो हम रेकमेंड करते हैं, वो कहीं भी 12,000 से 15,000 के रेंज में आता है. सो इतना बड़ा कंपैरिजन है.
आतापर्यंत गायनोवेदामध्ये जेवढ्या सगळ्या कपल्सना मी भेटले, त्याच्यामध्ये खूप साऱ्या कपल्सना पीसीओडीचा त्रास होता. ह्याच्या व्यतिरिक्त पण वेगळे सारे त्रास असू शकतात, पण मला असं वाटतं की या सगळ्या कपल्सनी हॉर्मोनल ट्रीटमेंट्स, IUI, IVF हे सगळं केल्यानंतर आयुर्वेदाच्या ट्रीटमेंटकडे वळण्यापेक्षा ह्या सगळ्याच्या आधी जर त्यांनी हे चूज केलं तर त्यांना लवकरात लवकर रिझल्ट मिळतील. त्यामुळं आयुर्वेदानी जेव्हा ते कन्सीव्ह करण्याचा प्रयत्न अगदी सुरुवातीलाच करतील, त्यावेळी त्यांना लवकरात लवकर रिझल्ट मिळू शकतो. आणि त्याच्याबरोबरच बाकीचे जे प्रॉब्लेम्स होतात, ज्याच्यामध्ये खूप सारा वेळ गेल्यानं अंड्यांची संख्या कमी होणं किंवा रिपीटेड एबॉर्शन्स होणं, असे त्राससुद्धा त्याच्यामुळे टाळता येऊ शकतात. तर या आयुर्वेदिक ट्रीटमेंट ज्या गायनोवेदामध्ये दिल्या जातात, ह्याच्यामध्ये मेडिसिन्स तर आहेतच आणि अगदी सोपे फॉलो करण्यासारखे 10 नियम फक्त सांगितले जातात, ज्याला आम्ही गायनोवेदिक डाएट असं म्हणतो. हे फॉलो केल्यानंतर रिझल्ट्स लवकरात लवकर मिळण्याची शक्यता आहे.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.